शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. शेतीवर आधारित सर्वच उद्योग व्यवसाय हे आज नावारूपाला येताना दिसत आहे. शेती क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या उत्कृष्ट शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या वतीनं कृषी भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील मोहाडी गावचे प्रगतिशील शेतकरी, द्राक्ष उत्पादक बागायतदार श्री सुरेश मामा कळमकर यांना यावर्षीचा कृषी भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. राज्य शासनाच्या वतीनं कृषी तसेच कृषी संलग्न क्षेत्रात, फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांचा कृषी भूषण पुरस्काराने सन्मान केला जातो. मोहाडी गावचे भूषण सुरेश मामा कळमकर यांनाही महाराष्ट्र शासनाचा कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर सुरेश मामा कळमकर यांनी अनेक वर्षापासून द्राक्ष बागा फुलवल्या. एकीकडे द्राक्ष बागायतदार शेतकरी अडचणीत असताना सुरेश मामा कळमकर यांनी सर्व संकटांना तोंड देत निर्यातक्षम द्राक्षाचं उत्पादन करून शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. अशा या आदर्शवत शेतकऱ्याला राज्य सरकारचा कृषी भूषण पुरस्कार जाहीर झाला. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना माहिती दिली.
सुरेश मामा कळमकर यांना महाराष्ट्र शासनाचा खूप मोठा असा पुरस्कार कृषीभूषण मिळाल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुरेश मामा त्यांचं जे द्राक्षाबद्दल जे काम आहे, सरकारने त्याची दखल घेऊन त्यांना कृषीभूषण पुरस्कार दिला, त्याबद्दल सरकारचे पण आम्ही आभार व्यक्त करतो आणि आमच्या या मित्रांना काम करण्यास प्रवृत्त केलं आणि त्यांना मी आमच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा पुरस्कार काल जाहीर झालेला आहे. त्यात आज मोहाडी येथील प्रगतिशील शेतकरी सुरेश मामा कळमकर यांना 2021चा कृषीभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यानिमित्ताने तालुका कृषी अधिकारी दिंडोरी या नात्याने मी मामांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांचं काय शेतीमधलं जे काय ज्ञान आहे किंवा त्याच्यातले जे शेतीचे प्रयोग आहेत ते वृद्धिंगत व्हावे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या या प्रयोगाचं मार्गदर्शन व्हावं. आजपर्यंत ते भरपूर मार्गदर्शन करतच आहेत. द्राक्षामध्ये मामांचं चांगलं मोठं काम आहे. तर या पद्धतीने जे काय काम त्यांनी उभं केलेलं आहे ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं असं मी त्यांना विनंती करतो आणि ह्या पुरस्काराबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद देतो.
काल जे महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार जाहीर झाले त्यामध्ये मला जो कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल पहिल्यांदा मी शासनाचे आभार मानतो.
आणि शासनाने खरंच दखल घेतली का मी जे काम केलं आहे, मशिनरी असतील, इम्पोर्टेड मशिनरी, जिथं माणसं कमी लागतील अशा हिशोबाने ज्या मशिनरी मी बाहेरच्या देशात जाऊन पाहून आणि इथं विकसित केल्या किंवा ते इम्पोर्ट करून आणि मजुरी वाचवायचा प्रयत्न केला. दुसरा मुद्दा, पेटंट व्हरायट्या सोडून ज्या काय व्हरायट्या आहे, रेड ग्लोब असेल, क्रिम्सन असतील किंवा फॅन्टेसी असेल, ह्या अशा बऱ्याच व्हरायट्या बिगर पेटंट त्या व्हरायट्या डेव्हलप करून आणि त्याच्या प्रॅक्टिसेस पुरा करून लोकांना, इथल्या शेतकऱ्यांना, आसपासच्या जिल्ह्यातल्या, जिल्ह्याच्या बाहेरच्या शेतकऱ्यांना ते निश्चितच मी मार्गदर्शनाचं काम केलं आहे. आणि त्याच बेसवर लोकांचं उत्पादन वाढलं, त्याच्यानंतर खर्च कमी झाले आणि निश्चितच समृद्धी त्या आली आणि त्याचाच अभिमान मला वाटतो. आणि त्याच अनुषंगाने शासनाने माझी दखल घेऊन निश्चितच मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. नाही, द्राक्ष तज्ज्ञाबद्दल तशी म्हणजे मला ती सवय पूर्वीपासून का कोणाच्याही बागेत जाऊन आणि ज्या व्हरायट्या मी डेव्हलप किंवा वाढवायला किंवा ज्या प्रॅक्टिसेस पुऱ्या केल्या त्याचं ज्ञान मला द्यायला खूप मला आवडतं ह्या लोकांना. आणि फिरण्याचा माझा पूर्वीपासून छंद आहे फक्त द्राक्ष बागेसाठी. का जिथं जिथं सांगलीला असो, आता सांगलीला एकच, सोलापूरला एकच बाग आहे क्रिम्सन आणि रेड ग्लोबची, मी इथून तिथं जातो, इथून तिथं जातो की त्यांना काय आपली मदत मिळेल काय या दृष्टीने मी तिथं जातो. सांगलीला काही बाग आहे मी तिथं जातो आणि जिल्ह्यामध्ये तर प्रश्नच नाही, मी रोज फिरतो. त्याच्यामुळे मला त्या बागायतदारांना मार्गदर्शन करायला किंवा चांगलं उत्पादन त्यांचं वाढायला मला खूप आवडतं.
कृषी विभागाकडून कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे शेतकरी, व्यक्ती, संस्था यांना दरवर्षी विविध प्रकारचे पुरस्कार दिले जातात. यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार असे वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आहेत. आणि हा पुरस्कार देण्यामागचा उद्देश असा आहे की हे जे शेतकरी आधुनिक पद्धतीने चांगल्या प्रकारे शेती करतात, तर यांचा आदर्श घेऊन परिसरातील तसेच राज्यातील इतर शेतकऱ्यांनीही या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आपल्या उत्पन्नामध्ये भर पाडावी, चांगलं उत्पादन घ्यावं हा उद्देश असतो. नुकतंच शासनाने सन 2020, 21 आणि 22 या सालचे विविध कृषी शी संबंधित पुरस्कार जाहीर केलेले आहेत. आणि या पुरस्कारामध्ये आपले दिंडोरी तालुक्यातील 4 शेतकऱ्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. यामध्ये आपण आज मोहाडी या ठिकाणी आदरणीय सुरेश मामा कळमकर यांच्या घरी उपस्थित आहोत. त्यांना सन 2021चा कृषीभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. कृषी विभागाकडून मी त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो.
यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी कळवण अशोक डमाळे, तालुका कृषी अधिकारी दिंडोरी विजय पाटील यांनी सुरेश मामा कळमकर यांचा सत्कार करत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.